पण तुम्ही ऐकलं नाही.
हा.
होय.
बापू, घ्या तुम्ही बी निर्णय काय आता.
कशाचा?
नाही का त्या?
अं, बघा, मतभेद आहेत ते नक्की समजवण्याचा वरिष्ठांनी प्रयत्न केलेला आहे, पण नक्की दुखतंय कुठे हे कुणालाच कळी नाही. कारण अं, यांचे कौटुंबिक वादातनं हे सगळं घडतंय की शिवसेना पक्षामध्ये यांना चा- पाहिजे असलेली एकाशाही पाहिजे म्हणून हे सगळं घडतंय. हे काय गोष्टीत शेवट पक्ष हा सगळ्यांचा पक्ष आहे, पक्ष कुणा एकट्याचा नाही आहे आणि पक्षामध्ये मालक कोणी होऊ शकत नाही पक्षाचा, पक्षामध्ये सगळे समान आहेत आणि या भावनेतनं जर आपण सगळे राहिलो तर मग पक्षामध्ये अशा गोष्टी होणार नाहीत. आणि आता त्यांनी ज्या पक्षात प्रवेश केलेला आहे त्या पक्षाला तर शिस्तीची खूप गरज आहे असं सांगितलं जात आहे आणि तिथं जाऊन आता नक्कीच मला वाटतंय की काही लोकांना शिस्त लागल्याशिवाय राहणार नाही.
ओके.
संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. पंधरा दिवसानंतरही वरून काय त्याचा आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब, शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरां आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली.
मुख्यमंत्र्यांची पण भेट घालून दिली.
त्यानंतर दोन तीन दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ असं.
कोण कोण प्रवेश करणार आहे त्यामध्ये?
जे परत जे सगळे चाळीस लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत.
चाळीस त्यांचा तर आहे.
तानाजी सावंत वगैरे अं, ते ते पण आहेत. शिवाजी सावंत वगैरे पण आहेत.
शिवाजी सावंत मी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला.
Okay okay okay.
okay, बरोबर. हम्म.